निवासस्थानी दिल्लीमध्ये दाखल झालेत. राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीतला नवा घटक पक्ष बनण्याची शक्यता सध्या बळकट झाली आहे. काही दिवसांपूर्वीच मनसे महायुतीमध्ये सामील होणार आणि मनसेला 1 ते 2 जागा मिळतील अशी बातमी एबीपी माझानं प्रसारित केली होती आणि या बातमीवर आता जवळपास शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. राज ठाकरे आणि अमित शहांच्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना अर्थातच उधाण आलंय.
असं आम्हा पत्रकारांना पण कळेल की द्या ना तुम्ही कधी भेटणार आम्ही आज की उद्या, म्हणजे आम्हाला तुम्ही जसं सांगाल तसं. मी नाही भेटणार. ठीक आहे, तुमची इच्छा आहे. आमची विनंती आहे.
मला काही माहिती नाही, मला फक्त या असं सांगितलं.
तुम्ही पण आम्हाला या म्हणा ना.
आणि सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. सोमेश, अर्धा तास झालाय ही बैठक सुरू होऊन, काय अपडेट्स आहेत दिल्लीतले?
आता अमित शाह यांच्या निवासस्थानी राज ठाकरे आणि त्यांच्यासोबत विनोद तावडे हे दोघे सुद्धा पोहोचलेले आहेत आणि त्यांच्यासोबत बैठक सुरू झालेली आहे. आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार जर आज मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सुद्धा दिल्लीत आले तर आजच राज ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एनडीएतील समावेशावर शिक्कामोर्तब होऊ शकतं. आपण पाहू शकतो सध्या की गाड्या पुन्हा एकदा निघालेल्या आहेत. आपण पाहू शकतोय की राज ठाकरे आणि त्यांच्यासोबत असलेल्या गाड्यांचा ताफा हा पुन्हा एकदा निघालाय. अमित शाह यांच्या निवासस्थानाहून राज ठाकरे हे निघालेले आहेत आणि सध्या आपण पाहतोय की ही गाडी अमित ठाकरे, राज ठाकरे यांची गाडी आता अमित शहांच्या निवासस्थानावरून निघालेले आहेत. विनोद तावडे मात्र दुसऱ्या गाडीत होते किंवा त्याच गाडीत बसलेले होते, परंतु त्यांच्यासोबत आता अमित शाह यांच्यासोबत बैठक चर्चा झाल्यानंतर राज ठाकरे आणि अमित ठाकरे हे पुन्हा एकदा अमित शाह यांच्या निवासस्थानावरून निघालेले आहेत. प्रज्ञा, आपण या लाईव्ह फ्रेममध्ये व्हिज्युअल्स पाहत होतो की तिन्ही गाड्या आता पुन्हा एकदा अमित शाह यांच्या निवासस्थानावरून निघाल्यात, म्हणजे जी बैठक सुरू झाली होती राज ठाकरेंसोबतची ती संपलेली आहे. आता लवकरच महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही जर एनडीएचा घटक पक्ष म्हणून समावेश होणार असेल तर त्याविषयीची अधिकृत घोषणा ही आज केली जाईल. राज ठाकरे हे अमित शाह यांना भेटण्यासाठी आले होते. कृष्णा मेनन मार्गावर जिथे अमित शाह यांचं घर आहे त्या ठिकाणी राज ठाकरेंची आणि अमित शाह आणि विनोद तावडेंची भेट झाली. त्यापूर्वी हॉटेलमध्ये सुद्धा विनोद तावडे आणि राज ठाकरेंमध्ये चर्चा झाली होती. त्यानंतर विनोद तावडे राज ठाकरेंना घेऊन अमित शाह यांच्या निवासस्थानी आले कृष्णा मेनन मार्गावर. राज ठाकरेंसोबत त्यांचे दुसरे कोणतेही नेते पदाधिकारी नव्हते, फक्त त्यांचे पुत्र चिरंजीव अमित ठाकरे होते आणि स्वतः राज ठाकरे आणि विनोद तावडे हे तीन जण या ठिकाणी अमित शहांच्या निवासस्थानी आले होते आणि अमित शाह यांच्यासोबत त्यांनी एनडीएतील समावेशाबाबत चर्चा केल्याची आपल्याला माहिती मिळते. याविषयीची अधिकृत घोषणा ही लवकरच आजच्या दिवसभरात किंबहुना जास्तीत जास्त उद्याच्या संध्याकाळपर्यंत आपण अपेक्षा करू शकतो की याविषयीची अधिकृत घोषणा केली जाईल. प्रज्ञा.
सोमेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. तर अमित शहा आणि राज ठाकरे यांच्यातली बैठक पूर्ण झालेली आहे. राज ठाकरेंसोबत त्यांचे पुत्र अमित ठाकरे सुद्धा उपस्थित होते. विनोद तावडे या बैठकीमध्ये उपस्थित होते. राज ठाकरे महायुतीतला एनडीएतला आता घटक पक्ष असतील, त्यांची मनसे हा पक्ष हा महायुतीतला एनडीए मधला घटक पक्ष असेल. या बातमीवरती आता जवळपास शिक्कामोर्तब झालेला आहे आणि त्या संदर्भातली घोषणा काही वेळामध्ये.